आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दोनशे बारा पर्वती विधानसभा निवडणुकीत मतदान टक्केवारी वाढविण्यासाठी धनकवडी येथे शपथग्रहण. पुणे, वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे महानगरपालिकेच्या धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयात आज दोनशे बारा पर्वती विधानसभा निवडणुकीत मतदान टक्केवारी वाढविण्यासाठी सामूहिक शपथग्रहण कार्यक्रम पार पडला आहे. पुणे महानगरपालिका प्रशासकीय सेवांच्या सहाय्यक आयुक्त सौ सुरेखाताई भणगे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर सौ सुरेखाताई भणगे यांनी उपस्थित अधिकारी आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी यांना मतदान प्रक्रियेचे महत्त्व सांगून अधिकाधिक नागरिकांना मतदान करण्यासाठी प्रेरित करण्याची शपथ दिली. यावेळी त्यांनी निवडणुकांमध्ये लोकसहभाग वाढविणे हे आपल्या जबाबदारीचे काम असल्याचे स्पष्ट केले आहे. तर कार्यक्रमात क्षेत्रीय कार्यालयातील महिला व पुरुष अधिकारी, इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय श्री जयंत पाटणकर व उपाध्यक्ष माननीय श्री गरुड सर, खजिनदार माननीय श्री मारुती पाटील सर, तसेच सामाजिक कार्यकर्ते मा श्री अनिल रेयेकर सर आणि माननीय श्री प्रदीप मलशेट्टे हे मान्यवर उपस्थित राहिलेले होते. सर्वांनी एकजुटीने आगामी निवडणुकीत मतदारांपर्यंत पोहोचून त्यांना मतदानासाठी जागरूक करण्याचे वचन दिले. सौ सुरेखाताई भणगे यांनी मतदारांमध्ये मतदानाबाबत जागरूकता वाढविण्यासाठी आणि अधिकाधिक मतदारांना मतदान करण्यासाठी आवश्यक त्या उपक्रमाचे आयोजन करण्यास आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी एकत्रितपणे शपथ घेतली आणि मतदारांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची विविध उपक्रम राबवण्याचे आश्वासन दिले आहे. उपस्थितांनी या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दिला आणि येत्या निवडणुकीत मतदान टक्केवारी वाढविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
याद्वारे प्रतिज्ञा करतो की
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे
लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील व प्रत्येक निवडणुकीत
व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा
निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता
यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
जय हिंद.